नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनेलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ट्रेंडिंगमध्ये असलेली सुंदर अशी डिझायनर साडी, तेही अगदी कमी किमतीत. सध्या ही डिझायनर साडी खूपच जास्त व्हायरल होत आहे. या साडीची किंमत बऱ्याच शॉपमध्ये व ऑनलाईन ज्या शॉपिंग साईट आहेत त्यावरती सुद्धा हजार ते दीड हजाराच्या आसपास आहे. पण मी ही साडी खरेदी केली आहे अगदी कमी किमतीत, जवळपास हजार रुपयाच्या आतमध्ये किंवा तुम्ही म्हणू शकता अर्ध्या किमतीमध्ये ही साडी मी खरेदी केलेली आहे. तर ही साडी मी कुठून खरेदी केली, या साडीमध्ये कोणकोणते कलर्स अवेलेबल आहेत आणि ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सर्वात आधी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर ही Jimmy Choo designer partywear red आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन असलेली साडी मी ऑर्डर केलेली आहे. तर सर्वात आधी ही साडी मी तुम्हाला संपूर्ण ओपन करून दाखवते कशी आली आहे ते. साडीचा कलर बघू शकता, काय सुंदर एकदम फ्रेश रेड कलर रिसीव्ह झालेला आहे. तर ही संपूर्ण साडी मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. तर साडीचा हा आतला पदर आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण प्लेन अशा प्रकारे साडीचा आतला पदर आहे आणि साडीचे फॅब्रिक आहे ते जिमीचू फॅब्रिक आहे. साडीचा कपडा बघू शकता, थोडासा शायनी शिमरी अशा प्रकारे फॅब्रिक आहे. साडीच्या खालच्या बाजूला म्हणजेच अर्ध्या साडीवरती सुंदर अशी गोल्डन थ्रेड एम्ब्रॉयडरी आहे आणि त्यावरती व्हाईट मोती व स्टोन्स आहेत आणि साडीच्या काठाला कटवर्कमध्ये बॉर्डर दिलेली आहे आणि त्यावरती सुद्धा सुंदर अशी एम्ब्रॉयडरी, स्टोन्स आणि व्हाईट मोती आहेत. खूपच सुंदर अशी बॉर्डर आहे आणि साडीची जी वरची जी आपण निऱ्या खोचतो ती बाजू आहे ती पूर्ण प्लेन दिलेली आहे आणि खालची जी अर्धी बाजू आहे त्यावरती अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी, स्टोन्स आणि मोत्याची डिझाईन आहे. आणि हा आहे पदर. पदरसुद्धा सेम साडीच्याच कलरमध्ये आहे. साडीवरती जशी स्टोन्स आणि एम्ब्रॉयडरीमध्ये डिझाईन आहे तशीच सेम संपूर्ण पदरावरती आहे आणि पदराच्या काठाला सुंदर अशी कटवर्कमध्ये बॉर्डर दिलेली आहे. खूपच सुंदर आणि एकदम डिझायनर स्टायलिश अशी साडी आहे. साडीचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट जिमीचू फॅब्रिक आहे, अंगाबरोबर बसेल अशा प्रकारचं हे फॅब्रिक आहे. साडीवरील स्टोन किंवा साडीचा कलर किंवा संपूर्ण जी साडी आहे त्याची क्वालिटी खूपच चांगली आहे. तर आता या साडीवरती ब्लाऊज पीस कशा प्रकारे आला आहे ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर अशा प्रकारे सेपरेट ब्लाऊज पीस मला रिसीव्ह झालेला आहे. डार्क ग्रीन कलरमध्ये हे ब्लाऊज पीस आहे आणि खूपच सुंदर असं हे कलर कॉम्बिनेशन दिसत आहे. तुम्ही बघू शकता डार्क ग्रीन आणि रेड खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे आणि साडीप्रमाणेच ब्लाऊज पीसच्या काठाला सुद्धा अशा प्रकारे कटवर्कमध्ये बॉर्डर दिलेली आहे आणि ज्याप्रमाणे साडीवरती एम्ब्रॉयडरी स्टोन्स आहेत त्याचप्रमाणे ब्लाऊजवरती सुद्धा अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी आणि स्टोन्स मोती दिलेले आहेत.
खूपच सुंदर अशा प्रकारे हे ब्लाऊज पीस आहे आणि कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही बघूच शकता, रेड आणि ग्रीन. खूपच सुंदर अशा प्रकारे साडी आणि ब्लाऊज मला रिसीव्ह झालेला आहे. ही साडी मी ऑर्डर केलेली आहे Meesho ॲपवरून आणि ही साडी मला मिळालेली आहे फक्त आणि फक्त सातशे पंच्याहत्तर रुपयात. तर ही व्हायरल डिझायनर साडी जवळपास मला अर्ध्या किमतीमध्ये मिळालेली आहे. तुम्हालासुद्धा ही साडी खरेदी करायची असेल तर ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. याचशिवाय यामधील अवेलेबल असलेले कलर स्क्रीनवरती सुद्धा दिलेले आहेत आणि या सर्वांची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ही साडी किमतीच्या मानाने खूप म्हणजे खूपच चांगली आहे. तुम्हाला ही साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.